भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात रन फॉर युनिटीच्या उपक्रमाचे आयोजन माननीय आमदार श्री देवेंद्र दादा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या उपक्रमाची सुरुवात भाजपा सोलापूर शहर कार्यालय येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेस शहराध्यक्ष रोहिणी तळवळकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येऊन भाजपा कार्यालय येथून एकता दौडची सुरुवात केली. सिद्धार्थ चौक, जांबुमणी मोची चौक, मौलाली चौक, जगदंबा चौक, सातरस्ता चौकातील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीताने समारोप करण्यात आले. समारोपाच्या वेळी शहराध्यक्ष रोहिणीताई बोलताना म्हणाल्या की सरदार वल्लभभाई पटेल यांनी सर्व राज्ये एकत्रित करून भारताची निर्मिती केली. त्याचप्रमाणे सर्व भारतीयांनी एकत्र येण्याची गरज आहे, तरच आपला देश जागतिक नेता बनू शकेल. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केलेल्या या धावण्याचा उद्देश एकता आणि परस्पर बंधुत्वाचा संदेश देणे तसेच तरुणांना मादक पदार्थापासून दूर राहून निरोगी भारताचा संकल्पतेचा संदेश आहे. या रन फॉर युनिटीमध्ये भाजपाचे प्रमुख नेते माजी महापौर श्री कांचनाताई यन्नम, देवेंद्र भंडारे, अंबादास बिंगी, श्रीमती विजयाताई वड्डेपल्ली, संजय साळुंखे, सौ सुधाताई अळीमोरे, रंजिताताई चाकोते, विजय कुलथे, नागेश सरगम, अक्षय अंजिखाने, नागेश खरात, बिज्जू अण्णा प्रधाने, सुरेश पाटील, अशोक कटके, सुनीताताई कामाठी, राजश्री चव्हाण, राधिका पोसा, मंदाकिनी तोडकरी, अंजली वलसा, लक्ष्मी बदलापुरे, बजरंग कुलकर्णी, रवी भवानी, मनोज कलशेट्टी, डॉक्टर राजेश अनगिरे, मेघनाथ येमूल, बिपिन पाटील, आनंद बिरू, जेम्स जंगम, भरतसिंग बडोरवाले, नागनाथ कासलोलकर, यशवंत पात्रूट, रवी कोळेकर, अनिल कंदलगी, शिरीष गायकवाड, जय साळुंखे, सिद्धेश्वर कमटम, प्रशांत पल्ली, विश्वनाथ पॅटी, सागर अतनुरे, सतीश तमशेट्टी, सुनील गौडगाव, राजशेखर येमूल, श्रीनिवास जोगी, राम गड्डम, विजय चिप्पा, श्रीकांत वाडेकर, शिवा कामाठी, अनंत गोडलोलू, बंटी क्षीरसागरसह सोलापूर शहरातील सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरातील विविध क्षेत्रातील व्यक्तींची आणि नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती होती.